नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी मोठी बातमी आहे. शिक्षण मंडळाने घेतला मोठा निर्णय. या संदर्भात संपूर्ण अशी बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता ही महत्त्वाची बातमी संपूर्णपणे जाणून घेऊया. तर बघा, महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ 11 जून रोजी दुपारी 3 वाजता विद्यार्थ्यांना 10वीच्या परीक्षेच्या गुणपत्रिका वितरित करणार आहेत. गुणपत्रिका मिळाल्यानंतर विद्यार्थी पुढील प्रवेश प्रक्रिया करू शकतात. राज्य मंडळाने मार्चमध्ये 9 विभागीय मंडळामार्फत 10वीची परीक्षा घेतली होती. या परीक्षेचा निकाल 27 मे रोजी जाहीर झाला. यंदा राज्य मंडळाच्या इतिहासात प्रथमच मे महिन्यात 10वीचा निकाल जाहीर झाला. यंदा 10वीचा निकाल 95.81% लागला आहे. कोकण विभागाने बाजी मारली असून कोकण विभागाचा सर्वाधिक म्हणजेच 99.1% निकाल लागला आहे. तर नागपूर विभागाचा निकाल सर्वात कमी म्हणजे 94.73% लागला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा निकालात 1.98 टक्क्यांनी वाढ झाली आहे. जसजसे निकाल वाढतील तसतसे इयत्ता 11वी आणि इतर अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी उच्च पात्रता गुण मिळण्याची शक्यता आहे. निकाल जाहीर झाल्यानंतर गुणपत्रिका कधी दिल्या जाणार याची प्रतीक्षा विद्यार्थी आणि पालकांना होती. या पार्श्वभूमीवर गुणपत्रिकाचे वितरण 11 जून रोजी करण्यात येणार असल्याची माहिती राज्य मंडळाच्या सचिव अनुराधा ओक यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. 11 जूनच्या विभागीय मंडळाकडून सकाळी 11 वाजता माध्यमिक शाळांना गुणपत्रिका आणि तपशीलवार गुण दर्शवणारे अभिलेख यांचे वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतर माध्यमिक शाळांकडून त्याच दिवशी दुपारी 3 वाजता विद्यार्थ्यांना गुणपत्रिका आणि तपशीलवार गुण दर्शवणारे अभिलेख वितरित करायचे असल्याचे नमूद करण्यात आले आहे. तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.